शासन सेवा जनतेच्या दारी अर्ज निपटारा मोहिमेअंतर्गत सोलापूर ग्रामीण उपविभागाकडील चारही पोलीस ठाण्यांमधील 191 तक्रारी अर्जांचा निपटारा करण्यात आला.
सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना नागरिकांचे विविध प्रकारचे तक्रारी अर्ज प्राप्त होतात. त्या तक्रारी अर्जांचा निपटारा करण्यासाठी संबंधित अर्जदार आणि गैर अर्जदार यांना पोलीस ठाण्यात बोलावून त्यांची गाऱ्हाणी ऐकून तक्रारी अर्जांचा निपटारा करण्यासाठी आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी तक्रार निवारण दिन साजरा करण्याबाबत पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी आदेश दिले होते. या अनुषंगानं सोलापूर उपविभागातील सोलापूर तालुका, मोहोळ, मंद्रुप आणि कामती पोलीस ठाण्याला महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवसीय सुशासन मिशन अंतर्गत नागरिकांच्या प्राप्त झालेल्या तक्रारी अर्जांचा जलद आणि न्यायालयीन निपटारा करण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या नेतृत्वाखाली चारही पोलीस ठाण्यांमध्ये विशेष मोहीम राबवण्यात आली होती. या विशेष मोहिमेअंतर्गत सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे, मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत शेंडगे, कामती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार, मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी सहभाग घेतला. तक्रारी अर्जांचा निपटारा करण्यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे विधिज्ञ ॲडव्होकेट रेवण पाटील यांनी कायदेविषयक सल्लागार म्हणून योगदान दिलं. दरम्यान चारही पोलीस ठाण्यांकडील 191 तक्रारी अर्जांचा निपटारा करण्यात आला.